नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे, अद्वैत जेव्हा कलाला आणायला घरी गेलेला असतो तेव्हा त्याने असं डिक्लेअर केलेलं असतं की मी आबांनी सांगितलंय म्हणून मोठ्या सुनेला इथे आणायला आलेलो आहे. त्यामुळे कला म्हणत असते, तू आबांनी सांगितलं म्हणून आलास का, म्हणजे तुला नाही वाटत का मी घरी यावं असं. यामध्ये त्यांच्या दोघांमध्ये भांडणं सुरू होतात, म्हणजे अगदी लुटूपुटूची भांडणं नेहमीप्रमाणे यांच्यात सुरू होत असतात. आणि कलाने ऑलरेडी ठरवलेलं असतं, जेव्हा हा मनापासून माझा स्वीकार करेल आणि जेव्हा याला वाटेल की मी घरी यावं, जोपर्यंत हा मनापासून तयार होत नाही आहे मला घरी नेण्यासाठी तोपर्यंत मी जाणार नाही. अद्वैत तिला कन्व्हिन्स करून करून थकलेला असतो, परंतु कला त्याच्यासोबत जात नसते आणि दारामध्ये जाऊन ती दार लावून घेत असते घरामध्ये गेल्यानंतर. आणि अद्वैत अक्षरशः वैतागलेला असतो. आता त्याला माहिती असतं कला काय ऐकणार नाही आहे, आपण खूप मोठी चूक केलेली आहे आणि तो कन्व्हिन्स करण्यासाठी प्रयत्न करत असतो, परंतु कला त्याचं काही ऐकत नाही. यानंतर अद्वैत म्हणतो, ठीक आहे मिसेस खरे, मग आता मी निघायला येतो, कारण ही काय माझ्यासोबत येणार नाही, असं म्हणून तो चाललेला असतो. इतक्यात कला काहीतरी तिच्या डोक्यात आयडिया येते आणि ती डायरेक्टली दार उघडून बाहेर जाते आणि मागून त्याला हात लावून म्हणते, ठीक आहे चांदेकर, मी तुझ्यासोबत एका अटीवरती यायला तयार आहे. आणि अद्वैत तिच्याकडे पाहतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोणत्या अटीवरती कला त्याच्यासोबत जायला तयार होईल?